पर्यावरणाच्या परिणामांमुळे आणि जास्त उष्णतेमुळे केसांचा सर्वात बाह्य स्तर जो असतो, ज्याला आपण क्युटिकल असे म्हणतो, तो खराब होतो. त्याच्यामुळे केसांची मुळंही उघडी पडतात आणि त्याच्यामुळंच केस तुटणे, गुंता होणे, प्रमाणापेक्षा जास्त हेअरफॉल होणे, अकाली केस पांढरे होणे किंवा टक्कल पडणे अशासारख्या समस्या उद्भवतात. आता ह्या ज्या समस्या आहेत हे फक्त हेअर ऑइलिंग करून सॉल्व्ह होणाऱ्या नाहीत, तर आपल्याला आपल्या डेली रुटीनमध्ये काही हेअर केअर प्रोडक्टचा समावेश हा केला पाहिजे. परंतु हे जे हेअर केअर प्रोडक्ट आहे ते होममेड असं असणार आहे, कारण केसांच्या वाढीसाठी प्रोटीनची जी गरज असते ती आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींवरती तर डिपेंड असतेच, परंतु त्याचबरोबर
केसांच्या आरोग्यासाठी काय करतो हेही तितकेच महत्त्वाचे असते.
आज आपण जे हेअर सिरम बनवणार आहोत ते देखील प्रोटीन बेस असेच असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण मेथीदाणे आणि काळे तीळ याचा वापर हा केलेला आहे. या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी घेतलेला आहे, 1 चमचा मेथीदाणे आणि 1 चमचा काळे तीळ याचा वापर आपण हे हेअर सिरम बनवण्यासाठी करतो आहोत. या ठिकाणी सुरुवातीला मी गॅस हाय फ्लेमवरती 2 मिनटं ठेवलेला होता, त्याच्यानंतर गॅसची फ्लेम ही मी कमी केलेली आहे आणि आता हे हेअर सिरम 5 मिनटं मंद आचेवरती आपण छान असं शिजवून घेणार आहोत आणि खूप छान रंग असा या हेअर सिरमला देखील इथे आलेला आहे. आता यामध्ये आपण जे मेथीदाण्याचा वापर केलेला आहे, या मेथीदाण्यामध्ये लोह असतं जे रक्तप्रवाह चांगला करून केसांना मजबूत करतात. त्याचबरोबर मेथीदाण्यामध्ये पोटॅशियम, निकोटिनिक ॲसिड असते जे केसांच्या फॉलिकल्समध्ये जाऊन पोषण देते आणि केस पांढरे होण्यापासून वाचवते. पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे शरीरावर विशेषतः केसांवरती सर्वात जास्त परिणाम हा दिसून येतो. केस पूर्वीपेक्षा जास्त पातळ व्हायला लागतात, केसांची वाढ होण्याचा वेग मंदावतो, नवीन केसांची रिग्रोथ होईनाशी होते आणि यावर उपाय म्हणूनच आपण आज हे हेअर सिरम हे बनवत आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हेअर सिरमचा आपला बेस इथे तयार झालेला आहे. आता या बेसमध्येच आपण 2 टेबलस्पून ॲलोवेरा जेलचा वापर करणार आहोत. आणि अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे हे आपण एकजीव करून घेतलेलं आहे. हे सगळं हेअर सिरम आता यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. आता केसांच्या समस्येवरती उपाय म्हणून आपण जरी मेथीदाणे आणि काळे तीळ याचा वापर जरी केलेला असला तरी केसांच्या त्वचेचं देखील संरक्षण करणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण टी ट्री ऑइलचा वापर या हेअर सिरममध्ये करत आहोत. जसं की केसाशी संबंधित इतर समस्या असतात, डोक्यामध्ये कोंडा होणं, खाज सुटणं, टाळूचे संक्रमण आणि त्याच्यामुळे होणारी केस गळती, हे सगळं जर दूर करायचं असेल तर आपल्याला टी ट्री ऑइलचा वापर हेअर केअर प्रोडक्टमध्ये हा केला पाहिजे. आणि हे जे टी ट्री ऑइल आहे याचे मोजून 5 ते 6 ड्रॉप्स मी या हेअर सिरममध्ये ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीने आता हे जे हेअर सिरम आहे इथे बनवून तयार झालेलं आहे.
आता हे जे हेअर सिरम आहे हे जर तुम्ही नियमित वापरलं तर पातळ केसांची जी समस्या आहे ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर केसांची गळती देखील कमी होते. टक्कल पडायची सुरुवात जर झालेली असेल किंवा छोटे छोटे पॅचेस जर असतील तर ती देखील समस्या याच्यामुळे दूर होऊ शकते. हे हेअर सिरम महिन्यातून एकदा तरी मी वापरतेच. आता हे हेअर सिरम वापरायचे कसे तर त्याची पण एक अगदी खूप साधी आणि सोपी अशी पद्धत आहे जी मी फॉलो करते. जेव्हा जेव्हा मी केस विंचरते त्याच्या आधी 5 मिनिट हे केसांच्या मुळांना सिरम मी लावून घेते, ज्यामुळे केसांमध्ये जरी गुंता असेल तरी तो अलगदपणे निघून येण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे होणारा जो हेअरफॉल आहे तो देखील कमी होतो. त्याचबरोबर हे जे हेअर सिरम आहे हे जर तुम्ही दररोज वापरलं तर केसांना जो ड्रायनेसपणा येतो तो देखील कमी होण्यास मदत होते. हे जे हेअर सिरम आहे पूर्ण आठवड्यासाठी मी बनवलेलं असल्यामुळे केस धुतल्यानंतर केसांना लावण्यासाठी मी याच हेअर सिरमचा वापर करते. त्याचबरोबर रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण केस विंचरणार असतो त्याच्या आधी देखील 5 मिनटं आपल्याला हे हेअर सिरम केसांवर अप्लाय करायचा आहे. त्याच्यानंतरच केसांमधला जो काही गुंता आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जेवढ्या जास्त वेळेस हे हेअर सिरम आपल्याला केसांवरती अप्लाय करता येईल तेवढा आपल्याला करायचा आहे. याच्यामुळे केसांची निगा ही जास्त राखली जाते, त्यामुळे केसांचा पोत देखील सुधारण्यास मदत होते आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला केसांसाठी लाँग टर्ममध्ये खूप फायदेशीर अशा ठरतात असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळेच जास्तीत जास्त होममेड प्रोडक्टचाच वापर मी haircare आणि स्किन केअर रुटीनमध्ये करत असते, ज्यामध्ये पैशाची आणि वेळेची बचत होते आणि त्याच्यापासून होणारे नुकसान काहीच नसते. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.